नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली वाघोलीपासून फक्त तीन किलोमीटरवर अंतरावरती आहे. वाघोलीपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी आपली आव्हाळवाडी या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्यांनी एक ते अकरा गुंठ्यांचे प्लॉट्स त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. हा तुम्ही पंधरा फुटी रोड पाहू शकता. तसेच प्लॉटच्या अंतर्गत सुद्धा त्यांनी पंधरा फुटी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी तयार केलेला आहे. प्लॉटला संपूर्ण बाजूनी वॉल कंपाऊंडिंग सुद्धा त्यांनी केलेला आहे. तसेच प्लॉटमध्ये त्यांनी वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारे त्यांनी एक ते अकरा गुंठ्यांचे असे त्यांनी प्लॉटिंग केलेले आहे. हा प्रोजेक्ट एकूण बत्तीस गुंठ्यामध्ये आहे. वाघोलीपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी आर झोन आहे. ही प्रॉपर्टी घेण्यासाठी लोनची सुविधा उपलब्ध नाही, म्हणजेच तुम्हाला ही प्रॉपर्टी फक्त कॅश पेमेंट देऊनच घ्यावी लागणार आहे. या प्रॉपर्टीचा सातबारा हा अकरा जणांमध्ये होणार आहे. प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन लोकेशनला.